हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार.
आणि हे प्रत्येक राज्यात तसंच असायला पाहिजे. मातृभाषा तिकडची किंवा जी स्थानिक भाषा आहे त्याचा मान सन्मान हा राखलाच गेला पाहिजे, नाही.
तर झालं नेमकं असं, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकताच पार पडलेल्या मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात केलेल्या भाषणाची जोरदार चर्चा आहे. राज ठाकरे यांनी अनेक मुद्द्यांवर आपलं परखड मत मांडलं. खास करून मराठीच्या मुद्द्यावर बोलताना ते म्हणाले की मराठी भाषेचा अपमान कराल तर कानफाडीतच पडणार, असा आक्रमक पवित्रा राज ठाकरे यांनी घेतला होता.
मराठी भाषेला विळखा पडतोय आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये. आम्हाला सांगता इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ? कानफट इथंच बसणार. फालतू देश बीस सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत.
हाच प्रश्न जेव्हा aaditya thackeray यांना विचारला असता aaditya thackeray यांनी राज ठाकरे यांच्या वक्तव्याचं समर्थनच केलंय.
अध्यक्षांनी जेव्हा भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक बँकेमध्ये जाऊन तपासा की मराठी तिथं बोललं जात आहे किंवा नाही.
अच्छा,
आणि पवईमध्ये काल याच मुद्द्यावरून एका सुरक्षा रक्षकाला मारहाण करण्यात आली, कारण त्यांनी मराठीचा अपमान केला.
जरुरी मतलब जरुरी नाही आहे मराठी.
जो जो उसके लिए भाई मेरे को जो मैं मराठी का मराठी को तुम मराठी को क्या करने का मेरे को?
नाही नाही, मराठी जरुरी नाही आहे बोलायला. मराठी जरुरी नाही बोलायला. क्या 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 मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते.
मराठी भाषेच्या या संपूर्ण वापराबद्दल आणि सक्तीबद्दल आपली प्रतिक्रिया?
नाही, एक महत्वाची गोष्ट आहे. आता मी त्यांचं भाषण काही ऐकलं नाही, काही काही क्लिप्स बघितल्या पण भाषण ऐकलं नाही. महत्वाची गोष्ट म्हणजे ही हिंमतच कोणी कसं करू शकतं महाराष्ट्रात राहून की आम्ही मराठी बोलणार नाही. आणि हे प्रत्येक राज्यात तसंच असायला पाहिजे. मातृभाषा तिकडची किंवा जी स्थानिक भाषा आहे त्याचा मान सन्मान हा राखलाच गेला पाहिजे, नाही तर कडक कारवाई कायद्याने देखील केली पाहिजे. कारण साधारणपणे आपण पाहतोय हे राज्य सरकार एका बाजूला म्हणते की आम्ही अभिजात भाषेचा दर्जा दिला, ठीक आहे, तुम्हाला आम्हाला लढा द्यावा लागला, 10 वर्ष तुमच्या सरकारकडे आम्हाला लढत राहायला लागलं, तेव्हा नंतर आता दिलेला आहे.
गेल्या काही दिवसांपासून दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं म्हणून जोरदार मागणी देखील होतीये. दोन्ही पक्षातील नेत्यांकडून ही इच्छा उघडपणे बोलून देखील दाखवली जात आहे. त्यामुळे आता तरी हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.